नमस्कार. आज आपण दोन हजार पंचवीसच्या डिसेंबर महिन्यातील काही निवडक स्रोतांचा धांडोळा घेणार आहोत.
नमस्कार.
यात यश आहे, अपयश आहे, अभिमान आहे आणि अ, चिंता करायला लावणाऱ्या गोष्टीही आहेत.
हं.
म्हणजे बघा, एकीकडे भारताच्या क्रीडा क्षेत्रावर डोपिंगचं एक गडद सावट आहे, तर दुसरीकडे आपल्याच मातीतून उगवलेला मखाना जगात भारताचा झेंडा फडकवतोय.
अगदी. हा विरोधाभास खूप काही सांगून जातो. एकाच वेळी समोर येणाऱ्या या बातम्या भारताचं एक गुंतागुंतीचं पण खरं चित्र उभं करतात.
बरोबर. आणि यासोबतच भारताची आंतरराष्ट्रीय मुत्सद्देगिरी, संरक्षण क्षेत्रातील एक महत्त्वाचं पाऊल आणि आणि हिमालयात साठ वर्षांपासून दडलेलं एक अणुरहस्य, या सगळ्यावर आपण आज सविस्तर बोलणार आहोत.
यात प्रचंड क्षमता आहे, पण तितकीच मोठी आव्हानंही आहेत. महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या घटना एकमेकांशी कशा जोडलेल्या आहेत हे समजून घेणं जास्त रंजक ठरेल.
चला तर मग सुरुवात करूया एका अशा बातमीने जी ऐकून कुठल्याही क्रीडाप्रेमीला नक्कीच वाईट वाटेल.
हं.
याला दुर्दैवी हॅट्रिकच म्हणावं लागेल.
दुर्दैवीच.
वर्ल्ड अँटी डोपिंग एजन्सी म्हणजे वाडा त्यांच्या दोन हजार चोवीसच्या रिपोर्टनुसार भारत सलग तिसऱ्या वर्षी डोपिंग नियमांचं उल्लंघन करणाऱ्या देशांच्या यादीत पहिल्या क्रमांकावर आहे.
ही गोष्ट खूपच चिंताजनक आहे.
तिसऱ्यांदा, सलग तिसऱ्यांदा.
हो, आणि आकडेवारी बघितली तर याचं गांभीर्य आणखी लक्षात येईल. भारतात चाचणीसाठी घेतलेल्या सात हजार एकशे तेरा नमुन्यापैकी अम, दोनशे साठ नमुने पॉझिटिव्ह आले आहेत.
दोनशे साठ.
हो, म्हणजे आपला पॉझिटिव्हिटी रेट आहे थ्री पॉईंट सिक्स पर्सेंट.
आणि याची तुलना इतर देशांशी केली तर?
तीच तर खरी गोष्ट आहे. चीनचं उदाहरण घेऊया. चीनने आपल्यापेक्षा तिप्पट म्हणजे जवळपास चोवीस हजार चाचण्या केल्या, पण त्यांचा पॉझिटिव्हिटी रेट किती असेल?
कमी असेल नक्कीच.
फक्त झिरो पॉईंट टू पर्सेंट. यावरून आपल्याकडची समस्या किती मोठी आहे याचा सहज अंदाज येतो.
पण ही प्रकरणं सर्वच खेळांमध्ये सारखी आहेत की काही विशिष्ट खेळांमध्ये जास्त आहेत?
नाही नाही, तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. ही प्रकरणं अशा खेळांमध्ये जास्त दिसतात जिथे ताकद, स्फोटक शक्ती आणि सहनशक्ती महत्वाची असते.
अच्छा.
ॲथलेटिक्समध्ये सर्वाधिक शहात्तर प्रकरणं आहेत. वेटलिफ्टिंगमध्ये तर परिस्थिती आणखी गंभीर आहे. तिथे पॉझिटिव्हिटी रेट साडेसहा टक्के आहे.
बाप रे, साडेसहा टक्के.
हो, आणि कुस्तीसारखा खेळ जिथे आपल्याला ऑलिम्पिक पदकं मिळतात तिथेही एकोणतीस प्रकरणं समोर आली आहेत. यात पॅरिस ऑलिम्पिकची क्वार्टर फायनलिस्ट रितिका हुड्डाचाही समावेश आहे.
म्हणजे मोठे खेळाडूही यात सापडत आहेत.
अगदी.
आणि यातील बहुतांश प्रकरणांमध्ये ॲनाबॉलिक एजंट्स म्हणजेच स्टिरॉइडचा वापर आढळला आहे.
अॅनाबॉलिक एजंट्स म्हणजे सोप्या भाषेत काय?
सोप्या भाषेत सांगायचं तर शरीरातील स्नायू नैसर्गिकरित्या आणि खूप वेगाने वाढवणारी औषधे. यामुळे खेळाडूंना तात्पुरती ताकद मिळते, पण त्यांच्या आरोग्यावर आणि खेळाच्या सचोटीवर गंभीर आणि कायमस्वरूपी परिणाम होतो.
एक मिनिट, आपली जी राष्ट्रीय अँटी डोपिंग एजन्सी आहे, नाडा, त्यांनी म्हटलंय की आम्ही चाचण्या वाढवल्या आहेत, त्यामुळे ही संख्या जास्त दिसतीये. या युक्तिवादात काही तथ्य आहे का?
वरवर पाहता तो मुद्दा योग्य वाटू शकतो. चाचण्या वाढवणं हे गरजेचंच आहे. पण पण खेलो India युनिव्हर्सिटी गेम्समधली एक घटना या दाव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करते.
पण कोणती घटना?
तिथे जेव्हा डोपिंग अधिकारी चाचणीसाठी पोहोचले, तेव्हा अनेक खेळाडू भीतीने अक्षरशः पळून गेले.
काय सांगताय?
हो, महिलांच्या चारशे मीटर आणि पुरुषांच्या चारशे मीटर अडथळा शर्यतीत तर ट्रॅकवर फक्त एकच खेळाडू शिल्लक राहिला होता.
अरे देवा, म्हणजे अधिकारी आले आणि खेळाडू गायब झाले? यावरून तर परिस्थिती किती गंभीर आहे हे स्पष्ट दिसतंय.
अगदी. हे दाखवतं की डोपिंग हे अपघाताने होत नाही, तर ते नियोजित आहे. यामागे फक्त खेळाडूंचा दोष नाही, अनेकदा प्रशिक्षक, स्थानिक संघटना आणि सरकारी नोकरी मिळवण्याचं प्रचंड दडपण याला कारणीभूत ठरतं.
हम्म.
आणि याचा थेट परिणाम भारताच्या दोन हजार छत्तीस ऑलिम्पिक यजमानपदाच्या स्वप्नांवर होऊ शकतो. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने याबद्दल आपली चिंता आधीच व्यक्त केली आहे.
ही परिस्थिती खरंच निराशाजनक आहे. पण चला, आता दुसऱ्या बाजूकडे वळूया, जिथे चित्र पूर्णपणे वेगळं आहे.
हो, आणि ही बातमी खूप सकारात्मक आहे.
आपण बोलतोय मखाण्याबद्दल. क्रीडा क्षेत्रातील या निराशेच्या अगदी विरुद्ध कृषी क्षेत्रात भारताने एक मोठं यश मिळवलं आहे.
आणि हे यश छोटंसुद्धा नाही. भारत आता जगातील सर्वात मोठा मखाना म्हणजेच फॉक्सनट उत्पादक देश बनला आहे.
सर्वात मोठा?
हो, सर्वात मोठा. जागतिक उत्पादनात भारताचा वाटा तब्बल ऐंशी टक्के आहे आणि विशेष म्हणजे यातील जवळपास पंच्याऐंशी टक्के ते नव्वद टक्के उत्पादन एकट्या बिहारच्या मिथिला प्रदेशात होतं. दरभंगा, पूर्णिया, कटिहार ही गावं आता जागतिक मखाण्याची राजधानी बनली आहेत असं म्हटलं तरी चालेल.
वाव! मी स्वतः मखाना फक्त उपवासाच्या दिवशी खाल्ला आहे, पण आता त्याची ओळख पूर्णपणे बदलली आहे, नाही का? तो आता एक सुपरफूड म्हणून ओळखला जातोय.
बरोबर, खूप मोठा फरक पडलाय. पूर्वी तो फक्त एक स्थानिक पदार्थ होता. आता आरोग्यदायी आणि ग्लुटेन फ्री पर्याय म्हणून जगभरात त्याची मागणी वाढली आहे.
आणि याचा परिणाम निर्यातीवर कसा झालाय?
स्पष्ट दिसतोय. दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या फक्त चार वर्षात निर्यातीत चारपट वाढ झाली आहे.
चार पट!
हो, अमेरिका, कॅनडा आणि युएई हे आपले सर्वात मोठे ग्राहक आहेत, ज्यात एकट्या अमेरिकेचा वाटा चाळीस टक्के आहे.
म्हणजे बिहारच्या तळ्यातून निघालेला मखाना आता अमेरिकेच्या सुपरमार्केटमध्ये पोचला आहे. यामागे शेतकऱ्यांच्या मेहनतीसोबत सरकारी धोरणांचाही काही वाटा आहे का?
नक्कीच. सरकारने या क्षेत्राला मोठं पाठबळ दिलं आहे.
सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये नॅशनल मखाना बोर्डची स्थापना करण्यात आली. मिथिला मखानाला जी I tag मिळाला.
जी I tag म्हणजे त्या भागाच्या नावाची एक प्रकारची हमी, बरोबर?
अगदी. यामुळे त्या उत्पादनाला आंतरराष्ट्रीय बाजारात एक वेगळी ओळख आणि विश्वासार्हता मिळते. याशिवाय सरकारने या क्षेत्राच्या विकासासाठी चारशे शहात्तर कोटी रुपयांची तरतूद केली आहे.
म्हणजे भविष्य खूप उज्ज्वल दिसतंय.
हो, एका अंदाजानुसार दोन हजार तीसपर्यंत ही बाजारपेठ अकरा हजार कोटी रुपयांपर्यंत पोचू शकते. याचा थेट फायदा तिथल्या शेतकऱ्यांना होणार आहे.
ही आर्थिक ताकद भारताच्या जागतिक प्रतिमेसाठी महत्वाची ठरते आणि हेच आपल्याला पंतप्रधानांच्या नुकताच झालेल्या दौऱ्यांमधूनही दिसतं.
बरोबर. डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधानांनी ओमान आणि इथिओपियाला भेट दिली. या दौऱ्यांनी भारताचा ग्लोबल साऊथ म्हणजेच विकसनशील देशांसोबतचे संबंध दृढ करण्याचा उद्देश पुन्हा एकदा दाखवून दिला.
आणि ओमानमध्ये तर त्यांना त्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान मिळाला, ऑर्डर ऑफ ओमान.
हो, आणि हा सन्मान मिळवणारे ते पहिले भारतीय नेते ठरले आहेत.
या दौऱ्यात झालेल्या करारांमध्ये असं काय विशेष होतं?
यात सर्वसमावेशक आर्थिक भागीदारी करार म्हणजे सीपा झाला. हा एक मोठा व्यापारी करार आहे. पण यात सगळ्यात रंजक गोष्ट म्हणजे पहिल्यांदाच आयुषला, म्हणजे आपल्या पारंपरिक उपचार पद्धतींना, ओमानच्या बाजारपेठेत प्रवेशासाठी विशेष तरतूद करण्यात आली.
अच्छा.
हा केवळ व्यापार नाही, तर भारताच्या सॉफ्ट पॉवरचा, म्हणजे आपल्या सांस्कृतिक प्रभावाचा विजय आहे. यासोबतच भारत ओमान स्पेस पोर्टलद्वारे अंतराळ सहकार्याचंही नवीन दालन उघडले आहे.
आणि ओमाननंतर इथिओपिया भेट. तिथे त्यांनी आडवा विजय स्मारकाला भेट दिली. याचं ऐतिहासिक महत्त्व काय आहे?
खूप मोठं महत्त्व आहे. हे स्मारक म्हणजे वसाहतवादाविरुद्धच्या लढ्याचं प्रतीक आहे. अठराशे शहाण्णवमध्ये अडवाच्या लढाईत इथिओपियाने बलाढ्य इटालियन सैन्याचा पराभव केला होता.
हम्म.
आफ्रिकेच्या इतिहासातील ही एक अत्यंत महत्त्वाची घटना आहे. या स्मारकाला भेट देऊन भारताने आफ्रिकन देशांसोबतची आपली एकता आणि वसाहतवाद विरोधी भूमिका पुन्हा एकदा जगासमोर मांडली.
म्हणजे ही फक्त एक औपचारिक भेट नव्हती, तर एक मोठा प्रतिकात्मक संदेश होता.
अगदी. आणि याच भेटी दोन्ही देशांमधील संबंध आता स्ट्रॅटेजिक पार्टनरशिपच्या पातळीवर गेले आहेत, हेही तितकंच महत्त्वाचं आहे.
जागतिक स्तरावर आपलं स्थान मजबूत करण्यासाठी लष्करी ताकदही तितकीच महत्वाची आहे आणि या क्षेत्रातही काही महत्वाच्या घडामोडी घडल्या आहेत असं दिसतंय.
हो, दोन महत्त्वाच्या गोष्टी घडल्या. एक म्हणजे भारतीय नौदलात D S C A twenty या पहिल्या पूर्णपणे स्वदेशी डायव्हिंग सपोर्ट क्राफ्टचे जलावतरण झाले.
पूर्णपणे स्वदेशी.
हो, मेक इन इंडियाचे एक उत्तम उदाहरण. दलाच्या डायव्हर्सना मदत करण्यासाठी बनवलं आहे.
याचं डिझाईन कॅटामरिन हलवर आधारित आहे.
कॅटामरिन हल.
सोप्या भाषेत सांगायचं तर हे जहाज दोन समांतर बोटींना जोडून बनवल्यासारखं आहे. यामुळे जहाजाला समुद्राच्या उंच लाटांवर डोलण्याऐवजी स्थिर राहता येतं.
अच्छा.
जे डायव्हर्सना समुद्रात सुरक्षितपणे सोडताना किंवा परत घेताना खूप महत्त्वाचं ठरतं. यात रिकम्प्रेशन चेंबरसारखी अत्याधुनिक उपकरणं आहेत, जी डायव्हर्सच्या सुरक्षेसाठी अत्यंत आवश्यक असतात.
म्हणजे हे फक्त एक जहाज नाही, तर समुद्राखाली काम करणाऱ्या आपल्या सैनिकांसाठी एक जीवनरक्षक कवच आहे.
बरोबर.
आणि दुसरी बातमी तर लष्कराच्या इतिहासातील एक मैलाचा दगड मानली जाते.
अगदी बरोबर. लेफ्टनंट साय जाधव या Indian Military Academy I M A देहरादूनमधून pass होणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी ठरल्या आहेत.
I am एच्या त्र्याण्णव वर्षांच्या इतिहासात हे पहिल्यांदाच घडलं आहे.
हो.
पण महिला अधिकारी तर आधीपासूनच लष्करात आहेत, मग हे इतकं विशेष का आहे?
कारण आतापर्यंत महिला अधिकाऱ्यांना प्रामुख्याने चेन्नईच्या ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी म्हणजे ओ टी एमधून शॉर्ट सर्व्हिस कमिशन दिलं जात होतं.
म्हणजे त्या काही वर्षांसाठीच सेवा देऊ शकत होत्या.
हो, साधारणपणे दहा ते चौदा वर्ष. I am एमधून पास होणाऱ्या अधिकाऱ्यांना परमनंट कमिशन मिळतं, म्हणजे ते निवृत्तीपर्यंत लष्करात राहू शकतात आणि उच्च पदांवर पोहोचू शकतात.
म्हणजे मिताली जाधव यांच्या या यशाने महिला अधिकाऱ्यांसाठी कायमस्वरूपी कमिशन आणि भविष्यात प्रत्यक्ष लढाईतील सहभागाचा मार्ग अधिक सोपा केला आहे.
अगदी. हे लष्करातील लिंग समानतेच्या दिशेने एक खूप मोठं आणि ऐतिहासिक पाऊल आहे.
इतिहासाची पानं उलगडताना कधीकधी काही अशी रहस्य समोर येतात जी आजही तितकीच महत्वाची आणि धोकादायक वाटतात. अशीच एक गोष्ट नंदादेवीच्या शिखरावर दडलेली आहे.
हो, ही गोष्ट एखाद्या गुप्तहेराच्या कथेपेक्षा कमी नाही. गोष्ट आहे एकोणीसशे पासष्टची.
एकोणीसशे पासष्ट.
हो, भारत चीन युद्धानंतर चीनच्या अणुअस्त्र कार्यक्रमावर नजर ठेवण्यासाठी अमेरिकेची सी I A आणि भारताची इंटेलिजन्स ब्युरो म्हणजे आय बी यांनी मिळून एक अतिशय गुप्त मोहीम आखली.
आणि मोहीम काय होती?
नंदादेवीच्या सात हजार आठशे सोळा मीटर उंच शिखरावर अणुऊर्जेवर चालणारं एक तेहळणी उपकरण बसवायचं होतं.
अणुऊर्जेवर चालणारं उपकरण.
हो, पण जेव्हा टीम शिखराजवळ पोहोचली तेव्हा प्रचंड बर्फाचं वादळ आलं आणि त्यांना आपला जीव वाचवण्यासाठी ते उपकरण तिथे सोडून खाली परतावं लागलं.
अरे बापरे!
मग त्या उपकरणाचं पुढे काय झालं?
पुढच्या वर्षी म्हणजे नाईन्टीन सिक्स्टी सिक्समध्ये जेव्हा टीम ते उपकरण शोधायला परत गेली तेव्हा एका मोठ्या हिमस्खलनामुळे ते पूर्णपणे गायब झालं होतं.
गायब झालं होतं.
हो, त्यांनी खूप शोध घेतला पण ते सापडलंच नाही. आणि धक्कादायक म्हणजे ते आजही सापडलेलं नाहीये.
पण या घटनेला आता साठ वर्ष उलटून गेली आहेत.
मग आता त्याची चिंता करण्याचं कारण काय?
कारण धोका आजही कायम आहे. त्या उपकरणात ऊर्जेसाठी प्लुटोनियम दोनशे अडोतीस आणि प्लुटोनियम दोनशे एकोणचाळीस यांसारखी किरणोत्सर्गी मूलद्रव्ये आहेत.
प्लुटोनियम टू थर्टी एटचं अर्धायुष्य म्हणजे हाफ लाईफ सत्याऐंशी पॉईंट सात वर्ष आहे, म्हणजे साठ वर्षानंतरही ते जवळपास निम्म सक्रिय आहे.
आणि दुसरं?
प्लुटोनियम टू थर्टी नाईनचं अर्धायुष्य तर हजारो वर्ष आहे.
बापरे.
जर हवामान बदलामुळे हिमालयातील ग्लेशियर्स वेगाने वितळले आणि हे उपकरण उघडं पडलं किंवा फुटलं, तर त्यातून किरणोत्सर्गी गळती होऊ शकते.
तर? हो, आणि ती गळती ऋषिगंगा नदीत मिसळू शकते.
आणि ऋषिगंगा पुढे गंगेला मिळते.
बरोबर. याचाच अर्थ हे किरणोत्सर्गी प्रदूषण कोट्यावधी लोकांची जीवनवाहिनी असलेल्या गंगा नदीच्या पाण्याला प्रदूषित करू शकतं.
म्हणजे ही एक अशी परिस्थिती आहे ज्याला कमी संभाव्यता पण उच्च प्रभाव म्हणतात.
अगदी, लो प्रोबॅबिलिटी हाय इम्पॅक्ट. असं होण्याची शक्यता कमी आहे, पण जर झालं तर त्याचे परिणाम महाभयंकर असतील.
या सगळ्या मोठ्या घडामोडींमध्ये एका महान कलाकाराच्या निधनाचीही बातमी आहे, ज्यांनी आपल्या कलेतून भारताची आधुनिक ओळख निर्माण केली. हो, जगातील सर्वात उंच पुतळा स्टॅच्यू ऑफ युनिटीचे शिल्पकार पद्मभूषण राम वंजी सुतार यांचं वयाच्या शंभराव्या वर्षी निधन झाले.
संसद भवनातील महात्मा गांधींचा ध्यानस्थ पुतळाही त्यांच्याच कलाकुसरीतून साकारला होता.
हो, त्यांची कला भारताच्या इतिहासाचा एक अविभाज्य भाग बनून कायम राहील.
तर या सगळ्या स्रोतांवरून एक गोष्ट स्पष्ट होते की भारत एकाच वेळी अनेक आघाड्यांवर लढत आहे. एकीकडे मखाना आणि मुत्सद्देगिरीसारख्या क्षेत्रात आपण मोठी मजल मारत आहोत.
तर दुसरीकडे डोपिंगसारखी समस्या आपल्या व्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे.
बरोबर.
आणि यातच नंदादेवीमधील ते हरवलेलं उपकरण आपल्याला सतत आठवण करून देतं की भूतकाळातील काही निर्णय आणि चुकांचा भविष्यकाळावर कसा आणि किती खोल परिणाम होऊ शकतो.
हो.
त्यामुळेच प्रगती आणि जुनी आव्हानं यांचा समतोल साधणं हेच भारतापुढील सर्वात मोठं आव्हान आहे.
आणि याच विचारासोबत आजची ही चर्चा आपण इथे थांबवत आहोत, पण ऐकणाऱ्यांसाठी एक प्रश्न सोडून जात आहोत.
भविष्यात भारताची ओळख कशाने होईल? जागतिक स्तरावर मिळवलेल्या यशाने की आपल्याच व्यवस्थेतील त्रुटी आणि इतिहासातील न सुटलेल्या रहस्यांना तो देश कसा सामोरे जातो यावर?